फुले शाहू आंबेडकरी मानवमुक्तीच्या चळवळीतील ज्येष्ठ कृतिशील विचारवंत, साहित्यिक प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे यांच्या पंचाहत्तरी निमित्तचा सन्मान सोहळा रविवार दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी शांतिनिकेतन लोक विद्यापीठ वसंतदादा कारखान्यासमोर सांगली येथील लोकरंगभूमी येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. विचारमंचावरील उपस्थित पाहुण्यांचे स्वागत आणि परिचय संयोजकांच्या वतीने सर्व उपस्थितांना करून देण्यात आला आणि याचवेळी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागतही करण्यात आले. यावेळी संपन्न झालेल्या परिसंवादामध्ये आयु प्रभाकर कांबळे, क्युरेटर दृश्य कलावन, आयु मधु कांबळे ज्येष्ठ पत्रकार, आयु धनाजी गुरव, कार्याध्यक्ष, विद्रोही सांस्कृतिक चळवळ महाराष्ट्र राज्य यांनी आपले अभ्यासपूर्ण विचार उपस्थितांच्या समोर सुस्पष्टपणे मांडले. या परिसंवाद सत्राचे अध्यक्ष होते शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथील प्राध्यापक डॉक्टर प्रकाश पवार. यावेळी त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये समग्र विचारांचा उहापोह केला.
संभाषण केलं ते सतीशजी बनसोडे, मानवमुक्तीचा पथदर्शक या पुस्तकावर संभाषण केलेले डॉक्टर अविनाश सप्रे, व्यासपीठावर माझे सहकारी डॉक्टर आलोक जत्राटकर, सभागृहात गौतमीपुत्र कांबळे यांच्यावर प्रेम करणारे ज्येष्ठ मंडळी, त्यामध्ये व्यंकाप्पा भोसले सरांचं नाव घेतलं पाहिजे, कारण सरांचा जो काही या सगळ्या चळवळीशी संबंध आहे तो अतिशय जवळचा आहे. विद्यापीठातून आजी माजी प्राध्यापक आहेत डॉक्टर राजन गवस सर आहेत, डॉक्टर प्रकाश पवार आहेत, डॉक्टर जगन कराडे आहेत, प्राचार्य TS Patil sir आहेत, डॉक्टर ठिगळे आहेत, भरत नाईक सर आहेत आणि अर्थात आपण सर्व ज्येष्ठ मंडळी आहात. त्याचबरोबर सांगोल्याहून अकॅडमीचे विद्यार्थी मोठ्या संख्येने या सन्मान सोहळ्यासाठी उपस्थित आहेत. तर आरंभी मी माझ्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं गौतमीपुत्र कांबळे सरांना त्यांच्या पंच्याहत्तरीनिमित्त मनपूर्वक शुभेच्छा चिंतितो आणि त्यांचं आयुष्य आरोग्यदायी, आनंददायी जावो अशी प्रार्थना करतो. पंच्याहत्तरी साजरी करणे म्हणजे फक्त वयाची पंच्याहत्तरी साजरी करणे असा हा सन्मान सोहळा नसून आयुष्यभर एका ध्येयानं, एका तत्वानं ज्यांनी आपलं कार्य केलं त्या सगळ्या कार्याचा गौरव आहे, त्या कार्याचा सन्मान आहे असं आपण म्हटलं पाहिजे.
मुलाखत जवळजवळ 20 तास चालली आणि त्यामध्ये अतिशय जाणकार मंडळी जी आहेत त्या जाणकार मंडळींनी सरांना बोलतं केलं. मला असंही सांगण्यात आलं की प्रथमतः सर तयार नव्हते या सगळ्या मुलाखतीच्या एकंदरीत कल्पनेला, पण त्यांच्या बंधूंनी त्यांची समजूत काढली असं दिसतंय मधुकररावांनी, आणि एक चांगलं, अतिशय चांगलं काम झालं आणि त्यातनं एक पुस्तक प्रकाशित झालं. मला असं वाटतं ही एक कल्पनाच एक अभिनव आहे. ज्यांनी कोणी कल्पना मांडली आहे त्याला त्याचं खरं म्हणजे मनपूर्वक अभिनंदन करतो, कारण आपल्याकडं आत्मचरित्र नावाचा जो प्रकार आहे त्याच्यामध्ये खूप ठिकाणी मी असा येतो आणि त्याला बाजूला सारून मुलाखतीमध्ये एखाद्याच्या कार्याला बोलतं करायचं काम जे आहे हे या मुलाखतीमधून घडलं आहे असं मला असं वाटतंय. आणि त्यामधले सगळे पैलू, कांबळे सरांचे सगळे पैलू त्याच्यावर प्रकाश झोत टाकायचा प्रयत्न अतिशय चांगल्या पद्धतीने झाला आहे. मी विचार करत होतो की दोन पुस्तकं जी आहेत त्याच्यावर भाष्य केल्यावर मी पुस्तकावर भाष्य करणं, माझ्याकडे तो अधिकार पण नाही आहे आणि ते योग्य होणार नाही. आणि त्याच वेळेला ज्या संख्येने विद्यार्थी इथं हजर झाले त्याचा पुस्तकांचा आणि गौतमीपुत्र कांबळे सरांच्या कार्याचा तिथंपर्यंत आपल्याला कसं जाता येईल याचा मी विचार करत होतो, त्याची गुंफण करत होतो. सर, आपल्या मुलाखतीमध्ये काही ज्या गोष्टी घडल्या त्या अतिशय प्रामाणिकपणे त्यांनी तिथं मांडणी केलेली आहे. त्यातली एक गोष्ट अशी आहे की त्यांच्या विद्यार्थी दशेमध्ये त्यांना सिनेमा पाहायचं प्रचंड वेड होतं आणि ते किती वेड होतं तर एका दिवशी 3-3 4-4 सिनेमा ते पाहायचे. ते 12 ते 3, 3 ते 6, नंतर जरा ब्रेक, नंतर 6 ते 9, 9 ते 12 असं कंटिन्युअस चालायचं. त्यांच्या मित्रांनी त्यांना समजावून सांगितलं की हे काही बरं नाही आहे, आपण अभ्यास करायला आलेलो आहे, आपण शिकायला आलेलो आहे आणि फक्त सिनेमा पाहत राहिलो तर आपले ध्येय बाजूला राहील. आपल्याला आश्चर्य वाटेल की एक सिनेमा पाहिल्यानंतर बाहेर आल्यानंतर त्यांनी निर्धार केला उद्यापासून सिनेमा बंद. आणि जवळजवळ मला वाटतं 1969 ते 1976 एकही सिनेमा पाहिला नाही, एकही सिनेमा पाहिला नाही. आता मला विद्यार्थ्यांच्याकडे यायचं आहे. OTTचा जमाना आहे, 199मध्ये OTT मिळतं, महिनाभर काय वाटेल ते, किती वाटेल ते बघा. तर आजची जी पिढी आहे जी ध्येयापासून बाजूला जाते त्याचं खरं कारण सोशल मीडिया आणि OTT राहिलेलं आहे. तर ध्येयापासून विचलित होत असेल तर योग्य वेळेला अशा प्रकारचा निर्णय घ्या आणि जे ध्येय आहे ते गाठायचा प्रयत्न करा. हा पहिला संदेश तुमच्याकडे देतो.
त्यांच्या महाविद्यालयांच्या काळामध्ये जी परिस्थिती होती ती अभावानं आज आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे काय की मिरजेमध्ये सांगलीमध्ये राहायचं आणि गावाकडनं STने डबा यायचा. आता ही खरं म्हणजे इतिहासात जमा झालेली गोष्ट आहे. म्हणजे एक 20-25 वर्षापर्यंत ही पद्धत होती, पण अजून ST चालू आहे, पण डबा बंद झाला. आता तो डबा बंद का झाला त्या कारणात नको जायला, पण एक एक वेळा असं घडायचं की तो डबा काही कारणाने पोहोचायचा नाही आणि त्यावेळेला भूक लागायची. भूक लागल्यानंतर काय करायचं, तर त्यांनी एक अशी कल्पना लावली की भूक लागल्यानंतर ते बायसिंगल लायब्ररीमध्ये जायचे आणि वाचन चालू करायचे. हे व्यक्तिमत्व असं आहे की ज्यांनी भुकेवर वाचनानं मात केली, भुकेवर ज्ञानार्जनानं मात केली आणि एक ठराविक पिरियड गेल्यानंतर ती भूक मरते आणि वाचन तसंच चालू राहतं. अशा प्रकारची ती कल्पना त्यांनी अंमलात आणली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लायब्ररीत वाचणं आणि त्यांच्यावर आलेले प्रसंग याचं कुठंतरी एक कनेक्शन येत आहे. ते प्रचंड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा प्रभाव होता, पण अशा कृती अभावानंच घडतात आणि जे स्वतःवर ज्यावेळेला बेतलं जातं तर तशी कृती केल्यानंतर काय घडलं असेल याची कल्पना येते. त्यामुळे ही एक दुसरी गोष्ट आहे. म्हणजे आपल्याकडे हे नाही आहे ते नाही आहे म्हणून आपण एका बाजूला जातो आणि ध्येयापासून विचलित होतो. ते न होता सरांनी त्याच्यावर सुद्धा मात केलेली दिसते. तिसरी गोष्ट जी मला महत्त्वाची वाटली, अतिशय महत्त्वाची वाटली, ती अशी की सरांचा मूळ विषय मराठी. मला वाटते मी शोधत होतो तो शब्द कुठे येतोय का, पण मला तो सापडला नाही. परंतु सरांचा मूळ विषय मराठी. तर मराठी विषय घेऊन MA झाल्यानंतर, नोकरी लागल्यानंतर परत कुठल्या तरी विषयामध्ये परत MA करायची काय आवश्यकता नव्हती. तर आपल्याकडे काही एक पॅशन म्हणून, एक हाऊस म्हणून, एक छंद म्हणून खूप साऱ्या डिग्र्या घेत असतात. सरांनी एक गोष्ट लक्षात ठेवली, हे विषमतेचं जग जे आहे ते विषमतेचं जग जर आपल्याला समतेकडे न्यायचं असेल तर आपल्याला एक वेगळा अभ्यास करावा लागणार.
या कार्यक्रमातील पहिल्या सत्रातील संवाद सत्राचे आभार माननीय युवराज सोनवणे, अध्यक्ष सेक्युलर मूव्हमेंट जिल्हा बीड यांनी मानले. याप्रसंगी कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे यांच्या मानव मुक्तीचा पथदर्शक आणि संवाद मानव मुक्तीच्या प्रवाहाशी या दोन पुस्तकांचा प्रकाशन सोहळा मान्यवरांच्या शुभहस्ते संपन्न झाला. कार्यक्रमाच्या द्वितीय सत्रामध्ये विचारमंचावर शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरचे कुलगुरू माननीय डॉक्टर D. T. Shirke, ज्येष्ठ साहित्यिक व समीक्षक प्राध्यापक डॉक्टर अविनाश सप्रे, फुले आंबेडकरी अभ्यासक आयुष्यमान सतीश बनसोडे यांची ओळख उपस्थितांना शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरचे PRO Ayushman Alok Jatratkar, उपस्थितांना करून दिली. याप्रसंगी कार्यक्रमाचे उत्सव मूर्ती प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे यांच्या प्रकाशित झालेल्या दोन पुस्तकांच्या संपादक मंडळांचा सन्मान उपस्थित आमच्या शुभहस्ते करण्यात आला.
तितकाच तोलामोलाचा, तितकाच महत्त्वाचा आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की तोही ग्रंथ आपण सर्वांनी आवर्जून घ्यावा आणि वाचावा अशी सुरुवातीलाच मी आपणाला विनंती करतो. अगदी थोडक्यामध्ये 5-10 मिनिटामध्ये मी सांगावं असं सांगण्यात आलेलं आहे. वस्तुतः आमचे मित्र रणधीर शिंदे यावर बोलणार होते, पण काही कारणामुळे ते येऊ शकले नाहीत, म्हणून ऐन वेळेला मला हे सांगण्यात आलेलं आहे. पण त्यांनी मला सांगितल्यानंतर मी अक्षरशः झपाटून म्हणता येईल अशा तऱ्हेनं यातले जे लेख आहेत ते वाचून काढले. आणखीन माझ्या असं लक्षात आलं की हा खरोखरच आपणा सर्वांना पथदर्शक ठरेल अशा तऱ्हेचा हा ग्रंथ आहे. कारण आत्ताचा जो काळ आहे तो आपणा सर्वांच्यामध्ये अतिशय संभ्रमाचा काळ आहे, गोंधळ निर्माण करणारा आहे. अनेक वेळेला तो गोंधळ निर्माण व्हावा अशा तऱ्हेचा पद्धतशीर प्रयत्न चाललेला आहे आणि त्यामुळेच काही मूलभूत गोष्टींच्याबद्दल आपण गोंधळून जातो, आणखीन काय करावं असं आपणाला वाटत राहतं. अशा वेळेला हे जे पथदर्शक लेखन आहे, हे पथदर्शक लेखन आपणाला निश्चितच मार्गदर्शक ठरेल अशी मला खात्री वाटते. कारण या दुसऱ्या पुस्तकामध्ये, पहिल्या पुस्तकामध्ये गौतमीपुत्र कांबळे यांचा संबंध विचार व्यूह ज्याला म्हणता येईल, त्यांचा जो वर्ल्ड व्ह्यू आहे, त्यांचं जे विश्व असं दर्शन त्यांनी घडवलेलं आहे ते आहे. या पुस्तकामध्ये महाराष्ट्राच्या सर्वदूर प्रांतातले विचार करणारे, आणखीन लिहिणारे आणि ज्यांचा परिवर्तनावर, बुद्धिवादावर आणि ज्यांचा अशा तऱ्हेचा विश्वास आहे, पुरोगामित्वावर विश्वास आहे, अशा अनेक चांगल्या विचारवंत लेखकांनी, अभ्यासकांनी यामध्ये लेख लिहिलेले आहेत. एकूण 18 लेख या पुस्तकामध्ये आहेत, ज्याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. एकूण 18 लेख आहेत आणि ते वेगवेगळ्या विषयाशी संबंधित असले तरी त्या सर्व विषयांचं म्हणून एक सूत्र आहे आणि ते सूत्र असं आहे की फुले, आंबेडकर, शाहू यांच्या विचारधारातून जे एक जीवन दर्शन घडतं ते नेमकं आपण जर आपल्या आयुष्यामध्ये आणायचं असेल, आपल्या समाजामध्ये आणायचं असेल तर त्याला त्याच्यामध्ये अडथळे कुठले आहेत, त्याच्यामध्ये अडचणी कोणत्या आहेत, त्याच्यासाठी कोणते संघर्ष करावे लागणार आहेत, त्यावर मात करायची असेल तर किती स्ट्रॅटेजीज आपणाला घ्याव्या लागतील, या अशा तऱ्हेच्या वेगवेगळ्या विषयावरचे हे लेख आहेत. पण मला मुद्दाम सर्व लेखांच्याबद्दल सांगायचं नाही, त्यातल्या काही नेमक्या लेख जे आहेत ते त्यांचा उल्लेख आवर्जून आपल्यासमोर करावा असा वाटतो. त्यातला जो पहिला लेख आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मुक्ती कोण पथे हा जो लेख आहे तो लेख तर मला असं वाटतं की आपल्यापैकी प्रत्येकानं हा ज्याला ज्याला म्हणून विचार करायचा आहे आणि ज्याला ज्याला आपल्या मनातला गोंधळ दूर करायचा आहे त्याच्यासाठी मुक्ती कोण पथे हा जो बाबासाहेबांचा लेख आहे तो या ग्रंथाच्या सुरुवातीला देण्यात आलेला आहे. आणि त्या लेखामधून इतक्या स्वच्छ रूपात, इतक्या तर्कशुद्ध पद्धतीनं, अतिशय बुद्धिवादी दृष्टिकोनातून बाबासाहेबांनी जे विचार मांडलेले आहेत, त्यांनी हा जो लेख आहे तो लेख त्यांनी जो लिहिला किंवा हा जो लेख रूपात आपल्या पुढे आहे, त्यांनी जेव्हा धर्मांतर करण्याचा निर्णय घेतला तेव्हा धर्मांतर करण्याचा निर्णय घेतल्यानंतर मुंबईमध्ये त्यांनी एक आपल्या कार्यकर्त्यांची परिषद बोलवलेली होती आणि त्या परिषदेसमोर त्यांनी जो ॲड्रेस केलेला होता तो म्हणजे हा लेख आहे. आणि त्यामध्ये सर्व गोष्टी त्यांनी घेतलेल्या आहेत की धर्मांतर करतो असं जेव्हा आपण म्हणतो, का करतो आहोत, धर्मांतर करण्यामागची भूमिका काय आहे, ती भूमिका समजून घेतली पाहिजे. धर्मांतराच्या संदर्भात कोणचे कोणचे आक्षेप आपल्या इथे घेतले जातात, ते आक्षेप काय आहेत ते समजावून घेतले पाहिजेत. ते आक्षेप घेणाऱ्यांचे संबंध, ते निर्माण करणाऱ्यांच्या भूमिका काय आहेत त्याही आपण समजावून घेतल्या पाहिजेत. आणि आपणाला या सर्वातून मार्ग काढत पुढे जायचं असेल तर त्याबद्दलचा विचार नेमकेपणानं केला पाहिजे. आणि म्हणून जे धर्मांतर बाबासाहेबांनी केलं आणि एक युगप्रवर्तक असं म्हणता येईल, जगाच्या एकूणच आधुनिक इतिहासामध्ये ज्याचा उल्लेख एक युगप्रवर्तक असा तरी करता येईल, अशा तऱ्हेची एक जी घटना बाबासाहेबांनी केली आयुष्यामध्ये, समर्थपणाने करून दाखवली, आपल्या सहकाऱ्यांच्या समोर, आपल्या अनुयायांच्या समोर करून दाखवली, त्याचं समग्र दर्शन म्हणजे हा पहिला लेख आहे. आणि त्यामुळे हा लेख मला तर वारंवार असं वाटतं एक शिक्षक म्हणून तो आत्ताच्या पिढीतल्या प्रत्येक तरुण वाचणाऱ्या मुलामुलींच्या पुढे गेला पाहिजे, कारण त्यातूनच आपणाला एक नेमकं मार्गदर्शन हे मिळू शकतं. आपल्याकडे नेहमी एक प्रकरण असतं की आपण, आणि ह्या मुद्दा जो आहे की जेव्हा आपण स्वातंत्र्याविषयी बघतो, मुक्तीबद्दल बोलतो, तेव्हा एक महत्त्वाचा मुद्दा नेहमी आपण लक्षात घेतला पाहिजे की एक म्हणजे फ्रीडम फ्रॉम आणि फ्रीडम टू अशा दोन संकल्पना असतात. स्वातंत्र्य कशापासून आणि स्वातंत्र्य कशासाठी हे दोन मूलभूत असे कळीचे प्रश्न आहेत. आपण जेव्हा म्हणतो की आपणाला मुक्ती पाहिजे, आपणाला स्वातंत्र्य पाहिजे, त्यावेळेला हे स्वातंत्र्य कशापासून आपणाला हवं आहे हे आधी नेमकेपणानं आपल्याला कळलं पाहिजे. आणि ते कळल्यानंतर पुढचा अधिक अडचणीचा प्रश्न आहे, अधिक अडचणीचा असा एक विचार आहे, तो म्हणजे जे स्वातंत्र्य आपणाला मिळणार आहे ते कशासाठी हवं आहे. आणि म्हणून फ्रीडम फ्रॉम आणि फ्रीडम टू या दोन मूलभूत प्रश्नांचं उत्तर म्हणजे बाबासाहेबांचा हा लेख आहे. आणि
संपन्न झालेल्या चर्चासत्राचे आणि पुस्तक परीक्षण आणि समीक्षण सत्राचे आभार प्राध्यापक डॉक्टर प्रशांत गायकवाड यांनी मानले. कार्यक्रमाच्या तिसऱ्या सत्रामध्ये सत्कार मूर्ती थोर विचारवंत साहित्यिक, आंबेडकर साहित्याचे गाड्या अभ्यासक प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे यांचा त्यांच्या पंचाहत्तरी निमित्तचा हृदय सत्कार पदवीधर मतदारसंघाचे आमदार अरुणजी लाड साहेब यांच्या शुभहस्ते शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह, मानपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. याप्रसंगी सत्कारमूर्ती गौतमीपुत्र कांबळे साहेबांच्यावर प्रेम करणारे त्यांचे चाहते, वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर, साहित्य रसिक, साहित्यप्रेमी, कलावंत आणि प्रिंट मीडियाचे तसेच इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे ओघवते आणि प्रभावी सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर सुनीता बोर्डे खडसे आणि श्रीमती मनीषा पाटील यांनी केले. या प्रसंगी लोक रंगभूमीच्या भव्य परिसरामध्ये पुस्तक प्रदर्शन आणि पुस्तक विक्रीचे स्टॉलचेही आयोजन करण्यात आले होते.
सुखी सहजीवनाचे एक आहे सूत्र, तिने भाव विजया आणि त्यानं गौतमीपुत्र. विजया मॅडम आणि गौतमीपुत्र कांबळे सरांचा हा सत्कार इथे संपन्न होतो आहे.
निज देहाचे घुटवून चंदन, तुम्ही देखिले इथे चंदन, तुम्ही देखिले इथे चंदन. पंचाहत्तरी निमित्त आपल्या उभयतांना लाख लाख शुभेच्छा.
दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेचे अध्यक्ष माननीय भीमराव भगुल सर विचार मंचावरती उपस्थित आहेत. त्यांचा सत्कार संजय पाटील सर यांनी करावा अशी मी विनंती करते.
आता आमची बातमी लागणार. उगाच ब्राह्मणांना बदनाम करून हे कसं आहे, मुलगी असायची ना, लहान असायची, ती बापाच्या मांडीवर बसायची.
सुरेश बाबू आंबेडकरी मानव चळवळीचे
गिरीश कर्नाडचं पण तसा एक फोटो आहे बघा, मुलीचा घेऊन बाप मुलीला मांडीवर घेऊन बसतो आणि लग्न लावून देतो.
प्राध्यापक प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे हे सध्या सेक्युलर मुवमेंट महाराष्ट्राचे अध्यक्ष म्हणून काम करत आहेत.
तुमच्या त्यामध्ये जुन्यामध्ये काय आहे अजून त्यात काय काय तुम्हाला ब्रह्मांड मोमेंट्स आहे.
सेक्युलर मराठा महासंघ त्यांची.